सध्या राज्यात शिवसेनेचे दोन गट, राष्ट्रवादीचे दोन गट, भाजप आणि काँग्रेस अशा पक्षांभोवतीच महाराष्ट्राचं राजकारण फिरताना दिसतंय. पण इतर पक्षांचं काय? इतर छोट्या पक्षांची दखलच घेतली जात नाही. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा त्यांची चर्चा होते. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळेसच बघा ना, वंचित बहुजन आघाडीने प्रकाश आंबेडकरांची इतकी चर्चा झाली की प्रकाश आंबेडकर हे राज्यातील एक मोठा घटक आहेत हे दिसून आलं. त्यानंतर prahar आणि बच्चू कडूंच्याही चर्चा झाल्या. इतकंच नाही तर बिनशर्त पाठिंब्यामुळे राज ठाकरे देखील पुन्हा लाईमलाईटमध्ये आले होते. राजू शेट्टींचीही चर्चा निवडणुकीच्याच काळात झाली. आता या सर्व पक्षांच्या आणि नेत्यांच्या चर्चाही नाहीयेत, बातम्याही नाहीयेत. पण एक बातमी आली आणि सर्व युत्या आणि आघाड्यांचं टेन्शन वाढलं. ती बातमी होती तिसऱ्या आघाडीची. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने छत्रपती संभाजीराजे यांचा स्वराज्य पक्ष, बच्चू कडूंचा प्रहार पक्ष, राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना, राजरत्न आंबेडकर आणि माजी सैनिक शेतकरी घटक पक्षांना एकत्रित असे सगळे येऊन तिसरी आघाडी स्थापन केली जाणार असल्याचं आता बोललं जात आहे. तशा बैठका देखील त्यांच्यात पार पडतात. समाजवादी पक्षाने तर महाविकास आघाडीतून बाहेर पडत या तिसऱ्या आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. राज्यात तिसरी आघाडी येते, पण या आघाडीची ताकद किती आहे आणि सध्याच्या राजकारणामध्ये ही तिसरी आघाडी सर्व्हाइव्ह करणार का? या तिसऱ्या आघाडीत कोणते पक्ष आहेत, त्यांना स्कोप आहे का आणि तिसरी आघाडी निकालानंतर कोणाची भरती करणार? म्हणजेच विधानसभेच्या निकालानंतर ही तिसरी आघाडी कोणाबरोबर जाणार, महाविकास आघाडी की महायुती? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या तिसऱ्या आघाडीत मनोज जरांगे पाटील हे देखील असणार आहेत. तशा हालचाली देखील सध्या सुरू आहेत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. सर्वात पहिल्यांदा सांगते की या तिसऱ्या आघाडीत कोणते पक्ष असू शकतात. राज्यात तिसरी आघाडी तयार करण्याचे संकेत आमदार बच्चू कडू यांनी दिलेत, तर दुसरीकडे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी देखील विधानसभेत उमेदवार उतरवणार असल्याची घोषणा काही दिवसांपूर्वी केली होती. तर ऑगस्ट महिन्यामध्ये संभाजीराजे छत्रपती, बच्चू कडू, राजरत्न आंबेडकर यांच्यामध्ये बैठक देखील झाली. अलीकडे संभाजीराजे यांनी मनोज जरांगे यांना तिसऱ्या आघाडीत सामील होण्याचं आवाहन देखील केलंय. तिसरी आघाडी स्थापन करण्यासाठी संभाजीराजे छत्रपतींनी काहीच दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटलांची भेट देखील घेतली होती. शेतकरी नेते ravikant tupkar यांची देखील या तिसऱ्या आघाडीसाठी इच्छा असल्याचं दिसतंय. मात्र तिसरी आघाडी झाली नाही तर आम्ही स्वबळावरती लढण्याची देखील तयारी सुरू केली आहे. जिल्ह्यात 6 विधानसभा मतदारसंघात आम्ही स्वतंत्र उमेदवार देणार असल्याचं देखील ravikant tupkar यांनी जाहीर केलेलं. या सगळ्या नेत्यांच्या हालचाली, त्यांची विधानं पाहिली तर लक्षात येतं की स्वराज्य पक्ष, प्रहार जनशक्ती पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, shekap, बहुजन विकास आघाडी, ravikant tupkar यांचा गट या तिसऱ्या आघाडीसाठी पुढाकार घेताना दिसतोय. आता याशिवाय CPI, लाल निशान, समाजवादी पार्टी, जनता दल, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष, भाकप, माकप, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पक्ष, रविकांत तुपकरांचा गट या पक्षांचा समावेश या तिसऱ्या आघाडीत होऊ शकतो. मागील वर्षात पुण्यामध्ये 13 राजकीय पक्षांचं सत्ता परिवर्तन शिबिर पार पडलं होतं. त्या शिबिरामध्ये शेतकरी कामगार पक्ष, Janata Dal secular, Samajwadi party, Bahujan Republic socialist party, Bharatiya communist party, Satyashodhak communist party, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, बहुजन विकास आघाडी, भाकपा माले, लिबरेशन पार्टी, श्रमिक मुक्तीदल, रिपाई सेक्युलर पार्टी आणि लाल निशाण असे सगळे पक्ष, असे 13 जुने आणि छोटे पक्ष आणि संघटना या एकत्र आल्या होत्या. हेही पक्ष या तिसऱ्या आघाडीत समाविष्ट होण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगण्यात येतंय. या पक्षांच्या तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून राज्यातील दोन्ही आघाड्यांना सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात सुरू असल्याचं दिसतंय. प्रागतिक विचार मंचाच्या माध्यमातून ही तिसरी आघाडी उदयास येत आहे. खरं तर सध्या या छोट्या पक्षांना विस्तार करण्याची आत्ताच चांगली संधी असल्याचं दिसतंय, कारण राज्यातल्या दोन मोठ्या प्रादेशिक पक्षात फूट पडली आहे. त्यामुळे दोन्ही गटात मतं विभागली गेली आहेत. परिणामी प्रस्थापित पक्षांचे अनेक बालेकिल्ले उद्ध्वस्त झालेले पाहायला मिळू शकतात. लोकसभा निवडणुकीत जालन्यासारख्या मतदारसंघामध्ये देखील हेच दिसून आलं. त्यात सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडी यांच्यात ध्रुवीकरणाचं राजकारण सुरू असताना दिसतंय. लोकसभा निवडणुकीत मोठ्या आणि राष्ट्रीय पक्षांच्या ताकदीशी बरोबरी करू न शकलेले छोटे पक्ष आणि या संघटना विधानसभा निवडणुकीत नक्कीच महत्वाचे ठरतात, कारण त्यांचं कॅडर बेस राजकारण, त्यांचं संघटन हे स्थानिक पातळीवरती मजबूत असतं. त्यामुळे येणाऱ्या काळात दखलपात्र कामगिरीत हे छोटे पक्ष मोठी कामगिरी करू शकतात. पण या पक्षांची विधिमंडळात तितकी ताकद आहे का? तर सद्यस्थिती विधानसभेत बहुजन विकास आघाडीचे 3 आमदार आहेत, समाजवादी पक्षाचे 2 आमदार आहेत, shekapचा 1 आमदार आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा 1 आमदार आहे आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे 2 असा आमदारांचं संख्याबळ या छोट्या पक्षांकडे. पण याच्याही पलीकडे जाऊन या छोट्या पक्षांची ताकद मोठी आहे. 2019 विधानसभा निवडणुकीत रायगड जिल्ह्यात shekapच्या 4 उमेदवारांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती, तर सोलापूर जिल्ह्यातील सांगोल्यात shekapच्या उमेदवाराचा फक्त 768 मतांनी पराभव झाला होता. अशीच ताकद कम्युनिस्ट पक्षाची आहे. कळवण विधानसभा मतदारसंघातनं जीवा पांडू गावित हे 80,000 मतांसह दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार ठरले होते. नाशिक वेस्टमध्ये देखील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने 22,000 तर शहापूर मतदारसंघात कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारांनी 10,000 मतं घेतली होती. पालघर आणि नाशिक या दोन्ही जिल्ह्याच्या आदिवासी पट्ट्यात कम्युनिस्ट पक्षाचे मतदार आजही आहेत. हितेंद्र ठाकूर यांची बहुजन विकास आघाडीचं देखील पालघर जिल्ह्यामध्ये मोठं संघटन आहे. जिल्ह्यापुरतं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि हितेंद्र ठाकूरांची बहुजन विकास आघाडी एकत्रित आली तर इथली समीकरणं फिरू शकतात. दुसरं म्हणजे मालेगावमध्ये जेडीएसची चांगली ताकद आहे. तसंच राजू शेट्टी यांची हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून इथल्या साखरपट्ट्यात स्वतःची अशी ताकद आहे. मराठवाडा आणि विदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटना आजही शेतकरी वर्गात आपलं स्थान टिकून आहे. shekapची कोकणात, राजू शेट्टींची माढ्यात, जनता दलाची मालेगाव कोल्हापूरमध्ये आणि शेतकरी संघटनेची विदर्भ मराठवाड्यामध्ये आणि prahar ची विदर्भात अशा प्रकारे ताकद आहे. थोडक्यात पॉकेट्समध्ये विखुरलेले हे छोटे पक्ष आणि अपक्ष एकत्र आले तर त्या त्या जिल्ह्यातील विधानसभेची गणितं नक्कीच हे पक्ष फिरवू शकतात. याच पक्षांची आणखी एक ताकद सांगायची झाल्यास 2014 मध्ये अपक्ष आणि लहान पक्षांचे एकूण 20 आमदार होते. तेच 2019 मध्ये त्यांची संख्या 29 वर पोहोचली होती, ज्यामध्ये 13 अपक्ष आणि 16 लहान पक्षांचे आमदार निवडून आलेले. युती आणि आघाडीच्या राजकारणात तिसरा पर्याय म्हणून या अपक्षांना 2019 मध्ये भरभरून मतदान झालेलं. इतकंच काय तर 2014 मध्ये भाजप 122 जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला होता, ज्यामध्ये काही अपक्ष आणि छोट्या पक्षांच्या मदतीने भाजप 130 पेक्षा जास्त जागांवरती पोहोचली होती. तेच 2019 मध्येही पाहायला मिळालं. 2019च्या बहुमताच्या चाचणीमध्ये उद्धव ठाकरेंनी 169 मतं मिळवत बहुमताच्याही वरती मतं मिळवली होती, ज्यामध्ये बच्चू कडूंची prahar, समाजवादी पक्ष, माकप, क्रांतिकारी शेतकरी पक्ष, स्वाभिमानी पक्ष यांसारख्या लहान पक्षांनी तर 7 ते 8 अपक्षांनी ठाकरेंना पाठिंबा देत सरकार स्थापन केलं होतं, ज्यामध्ये बच्चू कडू, अपक्ष शंकरराव गडाख, अपक्ष राजेंद्र यड्रावकर यांना मंत्रिपद सुद्धा मिळाली होती. 154 आमदार असलेल्या महाविकास आघाडीने अपक्ष आणि लहान पक्षांच्या मदतीने भक्कम सरकार तेव्हा स्थापन करून भाजपला सत्तेबाहेर ठेवलं होतं. महाराष्ट्रात गेल्या 2 ते 3 दशकांपासूनचा इतिहास पाहायचा झाल्यास कोणत्याही एका पक्षाला बहुमत मिळालेलं नाहीये. युती किंवा आघाडी नाही तर स्थानिक पक्ष आणि अपक्षांच्या मदतीनेच महाराष्ट्रात सरकार बनत आलेली आहे. पण आता परिस्थिती बदलली आहे. अशामध्ये निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जागा वाटपात लहान पक्षांना किंवा अपक्षांना जर हव्या असलेल्या जागा मिळाल्या नाहीत तर ते तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून स्वतंत्र निवडणुकीत उतरतील आणि त्यांच्यासोबत बंडखोर उमेदवार सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात असतील. यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीच्या लढाईमध्ये तिसरी आघाडी बाजी मारू शकते. मात्र निकालानंतर 2024च्या सत्ता स्थापनेत हेच लहान पक्ष वेगळी भूमिका घेऊ शकतात. याचमुळे तिसरी आघाडी कोणाच्या फायद्याची आहे असं विचारलं जाऊ लागलंय. विधानसभा निवडणुकीच्या नंतरच्या देखील समीकरणांची देखील चर्चा आत्तापासून सुरू झाली आहे. तिसऱ्या आघाडीसाठी पुढाकार घेणारे नेते आणि त्यांची महाविकास आघाडीशी जवळीक पाहिल्यास तिसरी आघाडी ही महायुतीच्या विरोधात जाणार अशी चर्चा आहे.
मनोज जरांगे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती विशेषतः भाजपच्या उमेदवारांच्या विरोधात भूमिका घेतली होती. त्यांनी केलेली पाडापाडीची भाषा यामुळे ते महाविकास आघाडीच्या बाजूने राजकारण करतात असा आरोप त्यांच्यावरती होत आलाय. विशेष म्हणजे संभाजीराजे छत्रपती यांनी जरांगे पाटलांना मराठा समाजाचं नेतृत्व करा म्हणून पाठिंबा जाहीर केलाय. तसंच कोल्हापुरातनं शाहू महाराजांनी काँग्रेसच्या तिकिटावरती लोकसभा निवडणूक लढवली होती आणि शाहू महाराज काँग्रेसचे खासदार म्हणून निवडून देखील आले होते. पण त्या दरम्यान त्यांच्या प्रचाराची संपूर्ण जबाबदारी ही संभाजीराजे यांनी पार पाडली होती. हेच नाही तर अगदी कालकालपर्यंत समाजवादी पक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या महाविकास आघाडीचा भाग होत्या. या आधारावरतीच ही तिसरी आघाडी महायुतीची आणि महाविकास आघाडीची मतं खाणार, पण या आघाडीचे जे काही आमदार निवडून येतील ते नंतर सत्ता स्थापनेच्या वेळेस महाविकास आघाडीची सत्ता भरती करणार असं म्हटलं जातंय. पण तुम्हाला काय वाटतं, 2024च्या निवडणुकीत प्रस्थापितांच्या पक्षांच्या राजकारणाला कंटाळून महाराष्ट्राची जनता या तिसऱ्या आघाडीच्या मागे उभं राहील का? निकालानंतर ही तिसरी आघाडी कोणाच्या फायद्याची ठरणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.